नमस्कार सगळ्यांना. माझं नाव ऋषिकेश शिरीष साहुजी, राहणार छत्रपती संभाजीनगर. माझ्या कवितेचे शीर्षक आहेत मिळाले आयुष्य जगण्यासाठी. मिळाले आयुष्य जगण्यासाठी, मनमोकळं जगून घेऊ द्या मला स्वतःसाठी. मिळाले आयुष्य जगण्यासाठी, मनमोकळे जगून घेऊ द्या मला स्वतःसाठी. इतरांची पर्वा का करू मी, इतरांची पर्वा का करू मी? माझं आयुष्य, माझं अस्तित्व, माझं सर्वस्व दुसऱ्यांच्या हाती का देऊ मी? माझं आयुष्य, माझं अस्तित्व, माझं सर्वस्व इतरांच्या हाती का देऊ मी? मिळाले आयुष्य मला माझे, मिळाले आयुष्य मला माझे, मनमोकळं जगून घेऊ द्या मला स्वतःसाठी, मला स्वतःसाठी. कामापुरती, कामापुरती गोड बोलणारी, कामापुरती गोड बोलणारी व पाठीमागून निंदा करणारी, कामापुरती गोड बोलणारी, पाठीमागून निंदा करणारी, इथल्या सभोवतालील लोकांची आहे कृती संस्कृती, कृती संस्कृती. मग का घाबरावं कोणास मी, मग का घाबरावं कोणास मी? माझं आयुष्य मला जगू द्या, माझं आयुष्य मला जगू द्या. नको तर त्यात कोणाचीही मध्यस्थी, नको तर त्यात कोणाचीही मध्यस्थी. मिळाले आयुष्य मला, मिळाले आयुष्य मला जगण्यासाठी, मनमोकळं जगून घेऊ द्या मला स्वतःसाठी, मनमोकळं जगून घेऊ द्या मला स्वतःसाठी. धन्यवाद.